स्वातंत्र्यपूर्व काळापासून आदिवासी समाज हा शोषित पीडित राहिला आहे. त्याच्यावर सातत्याने अन्याय अत्याचार होत राहिला आहे. मग तो सामाजिक, राजकीय असो किंवा शैक्षणिक असो, त्याला न्यायिक भूमिकेने आजवर कोणीच प्रतिसाद दिला नाही. विधानसभेत आदिवासींचे आमदार, मंत्री हे गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या तव्यावर आपली राजकीय पोळी शेकत आले आहे. मात्र ज्या समाजाने आमदारकी दिली, मंत्रिपद दिलं, त्या समाजाच्या व्यथांवर आजचा आमदार, मंत्री हा चुपच राहिलेला आहे. मात्र समाजभान राखणारा, समाजाचं ऋण मानणारा, मंत्री असूनही समाजाची बाजू प्रकर्षाने मांडणारा, समाजातील विद्यार्थी घडावा, शिकावा, मोठा बनावा ही अपेक्षा बाळगून आदिवासी शाळेंची स्थिती बळकट करून उच्च दर्जाचे शिक्षण समाजाच्या भावी पिढीला देणारा एक आदिवासींचा नवा सूर्यच म्हणावा, भविष्याचे वेध घेऊन स्वतःसोबत समाजालाही पुढे घेऊन जाणारा समाजहितदक्ष आदिवासी विकास मंत्री म्हणजेच प्राचार्य डॉक्टर अशोक उईके राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात समाजासाठी रात्रंदिवस काम करतो आहे. त्यांनी आदिवासी समाजाच्या हिताकरिता एक ऐतिहासिक निर्णय घेत आदिवासी आयोगाची स्थापना केली आहे. हा ऐतिहासिक निर्णय नक्कीच आदिवासी समाजाला खूप महत्त्वपूर्ण ठरेल असे बोलवले जात आहे. अनेक आदिवासी मंत्री आले आणि गेलेत, मात्र आदिवासी आयोगाकडे कोणीच काडीभर लक्षही दिलं नाही. मात्र डॉक्टर अशोक उईके यांनी समाजहित जोपासत हा अत्यंत पूर्ण महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय घेऊन समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला आहे. त्यामुळे डॉक्टर अशोक उईके यांच्या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत संपूर्ण राज्यभरात आदिवासी बांधव मोठ्या उत्साहात करीत आहे. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.